करमाळा ते जातेगाव रस्त्यावर शनिवारी सायंकाळी भीषण अपघात घडला. दोन पिकअप वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली असून यामध्ये एक महिला ठार झाली असून चौदा जण जखमी झाले आहेत. ही घटना हॉटेल मेवात समोर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव lilavati chakat असं असून त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातातील एक पिकअप एम एच बेचाळीस ए आर सत्तर सत्तावीस करमाळ्याहून अहिल्यानगरच्या दिशेने जात होता, तर दुसरा पिकअप एम एच पंधरा एच एच एकाहत्तर सदुसष्ट नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातून वारकरी घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघाला होता. हॉटेल मेवातजवळ दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक होऊन जोरदार आवाज झाला. धडकेनंतर वारकरी असलेला पिकअप रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात जाऊन उलटला. या वाहनात महिला व पुरुष वारकरी होते. त्यांच्या कळवळलेल्या किंकाळ्या ऐकून हॉटेल मेवात समोरील कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक, प्रवासी आणि जातेगाव येथील युवकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवले.